समस्त पुजारी व दुधाळे परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी पूजा श्री अशोक सिद्धाप्पा पुजारी, राहणार शहापूर, इचलकरंजी यांची तृतीय कन्या व तसेच चिरंजीव गजानन श्री मायाप्पा बी दुधाळे यांचे द्वितीय सुपुत्र, राहणार अर्जुनवाड, शिरोळ यांचा हळदी समारंभ शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता होणार आहे. तसेच यांचा शुभविवाह एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपण सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभ आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाह स्थळ गणेश मंगल कार्यालय, अर्जुनवाड रोड, शिरोळ. निमंत्रक श्री अशोक सिद्धापा पुजारी, इचलकरंजी शहर ताराराणी पक्ष कार्यकारिणी सदस्य व तसेच सौ शीला अशोक पुजारी, संचालक, इंदिरा महिला सहकारी सूतगिरणी. धन्यवाद.